Amravati जिल्ह्याचे तापमान 40 अंशाच्या वर असून तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. उन्हाचा पारा वाढत असताना त्याकडे दुर्लक्ष केल्यास उष्माघाताचा त्रास होऊन प्रकृती गंभीर होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. यासाठी नागरिकांनी तीव्र उन्हात फिरणे टाळावे, भरपूर पाणी प्यावे, थकवा, मळमळ व ताप आल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घेऊन उपचार सुरू करावे, असे विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी सांगितले. तसेच उष्माघाताच्या रुग्णांना त्वरित उपचार सोयी सुविधा पुरवाव्यात असे निर्देश त्यांनी आरोग्य विभागाला दिले. शहरातील सामान्य रुग्णालय व वलगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला विभागीय आयुक्तांनी आकस्मिक भेट देऊन उष्माघाताच्या उपचारासंबंधी रुग्णालयातील सोयी सुविधांची पाहणी केली व त्याबाबत आढावा घेतला. यावेळी उपायुक्त संजय पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले, वलगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी doctor Sarita Hazare, doctor Ankush Mankar, doctor Priya Singh आदी उपस्थित होते. उष्माघाताच्या रुग्णांना तात्काळ व वेळेत वैद्यकीय सेवा पुरवावे, तसेच रुग्णालयात 24 तास वीज पुरवठा उपलब्ध राहील याची दक्षता रुग्णालय प्रशासनाने घ्यावी, अशा सूचना डॉक्टर पांडेय यांनी दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.